नमस्कार, माझं नाव नागेश्वर विष्णू माने. मी चाकण आंबेठाण रोड इथं राहतो. माझा त्रास होता जो तो खुब्याला त्रास होत होता आणि चालता येत नव्हतं. मी असं त्रास होता म्हणून मी कांबळे सरांच्या कडे गेलो. हिना मॅडमने सांगितलं, हिना मॅडमला भेटलो. त्यांनी सांगितलं असं असं आहे, खुबे पूर्ण खराब झालेले आहे, त्यामुळे तुम्हाला त्रास होतो, त्यालासाठी तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल. तर ऑपरेशन केल्यानंतर मला दुसऱ्या दिवशीच मला चालायला लावलं, मी व्यवस्थित चाललो मी. आणि आता वर्ष वर्ष होईल त्याला, मला अजिबात बिलकुल कुठल्या प्रकारचा त्रास नाही. मी जिना चढू शकतो, गाडी चालवू शकतो, वॉकिंग बी करू शकतो. डॉक्टर सांगितले तर ते फोटो वगैरे काढले त्यांनी, त्यामुळे सांगितले की ते खूप आहेत ना पूर्ण जे झालेले, त्याला तुम्हाला कुठला व्यायाम करून सुद्धा काय उपयोग नाही, त्यासाठी ते चेंजेस करावं लागेल. म्हणून त्यांनी सांगितलं ते रिप्लेसच करून घेऊ, मग तुम्ही ओके होता. जो त्रास होत होता तो कांबळे सर्व हिना मॅडम यांनी व्यवस्थित हे हँडल केलं आणि त्यांचे मी खूप खूप आभार मानतो.